सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके मा.
सुप्रभात मंडळी. सकाळी पाच वाजताच मी उठले होते, तर ब्रश वगैरे करून नंतर मी सव्वा पाचला किचनमध्ये येऊन खिचडीला फोडणी द्यायला घेतली, कारण मिस्टरांना ऑफिस होतं, तर सकाळी सहा वाजताच ते घरातून निघतात. इथे मी तेल आणि तुपाचं मिश्रण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं, चार मिरची आणि साबुदाणा टाकून फिरवून घेत आहे. इकडे चहाला ठेवलेला आहे साईडला. स्मरण झोपलेला होता, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठलं की पटपट कामं आवरून होतात. आज Ashadi ekadashi होती, त्याच्यामुळे वेगळीच धावपळ आणि एक हौस होती. तर इथे मी शेंगदाण्याचं कूट टाकून खिचडीला छान परतवून घेतलं आहे. वरून चवीपुरतं मीठ टाकून छान परत एकदा परतवून घेतलं आहे आणि एक पाच मिनटं गॅसवर मंद आचेवर ठेवून शिजवून घेतलेलं आहे. मिस्टरांना टिफिन हवा होता, तर टिफिन मी खिचडीच दिली होती त्यांना टिफिनमध्ये, कारण दुपारी ते अडीच तीन वाजेपर्यंत घरी परत येतात, त्यामुळे सकाळचा नाश्ता मी परत बांधून देते. आणि इकडे मिस्टर आंघोळ वगैरे करून पूजा आवरून रेडी व्हायला जातात आणि त्यांचा तोपर्यंत ऑफिसचा टाईम झालेला असतो. मग मी सकाळी त्यांना खायला थोडासा साबुदाणा खिचडी दिली आणि सोबत चहा. तर हे Ashadi ekadashi निमित्तच नाही, तर जेव्हा त्यांची सकाळची ड्युटी असते तेव्हा आमचं रुटीन असंच काहीसं असतं. स्मरण उठल्या उठल्याबरोबरच मी त्याला आंघोळ घालून घेते, सोबत त्याचा ब्रशही करून घेतो तो व्यवस्थित, नाहीतर मग असंच टाळाटाळ करत बसतो. त्याचं आवरून झालं की मग मी माझी आंघोळ करून घेतली. सकाळचं एकदा पटपट आवरलं ना की मग बाकी कोणत्याही गोष्टीला उशीर होत नाही, ही एक चांगली सवय आहे. तर माझं हे सकाळी आठ सव्वा आठच्या दरम्यान सगळं कामं आटोपलीच होती, फक्त बाहेर रांगोळी काढायची होती. मी थोडी इथे क्रीम वगैरे थोडंसं आंघोळ केल्यानंतर फ्रेश व्हावंसं वाटतं ना, नाहीतर आपला लुक असा फ्रेश नाही वाटत, त्यामुळे थोडंसं पावडर क्रीम लावून मग टिकली लावून घेतली. तर फ्लॅटच्या समोर काही असा स्पेस आहे माझ्या, तर इथलं स्वच्छ सगळं झाडू मारून घेतलं. नंतर उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून पाणी टाकून मग बाकीच्या गोष्टी पुसून घेतल्या. मग उंबरठ्याला हळदी कुंकू लावून उंबरठ्याच्या बाजूला छोटीशी रांगोळी काढून घेतली. स्मरण बघा मला किती मदत करतोय, अगदी प्रत्येक गोष्टीत त्याची लुडबुड असते. तो मला इथे रांगोळी काढायलाच देत नव्हता. तुम्ही बघू शकता छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मी त्याला सांगत होते, अरे असं नको करू म्हणून, तरी तो रांगोळी मी घालतो मी घालतो म्हणून मध्ये मध्येच करत होता.
आणि फायनली सिम्पलच अशी रांगोळी काढली होती आणि उंबरठ्या शेजारी रामकृष्ण हरी असं मी लिहिलं होतं.
हाय, हॅलो, नमस्कार, रामकृष्ण हरी. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मंडळी, आज देवशयनी Ashadi ekadashi, तर या एकादशीचं खूप छान महत्त्व आहे. तर आज पंढरपूर पूर्णरित्या गजबजलेलं आहे आणि आपल्या पांडुरंगाचं आज आपल्याला खूप सकाळी सकाळी दर्शन झालं. आणि इथे वाजतायत सकाळचे आठ आणि यामध्ये इंडियामध्ये ऑलमोस्ट आता साडेनऊ वाजले असतील. तर मला आता पूजा करायची आहे. सकाळी मिस्टर पूजा करून गेलेत तरी मला पूर्ण माझी अशी पूजा करायची आहे. तर घरातलं सगळं आवरून झालेलं आहे. सकाळी मिस्टरांसाठी टिफिनमध्ये खिचडीच बनवली होती, त्यामुळे जास्ती तेव्हाच सकाळीच बनवून घेतली. तर तर चला मग आजचा दिवस कसा जातो पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये ते बघूया. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, पंढरीनाथ महाराज की. तर मंडळी, मी आणि स्मरण रेडी झालेली आहे Ashadi ekadashi निमित्त. तर आज माझा वाढदिवस पण आहे, तर दोन्ही म्हणजे वाढदिवस नशिबानं या दिवशी आलाय, तर खूप चांगलं वाटतंय. आणि हा बघा स्मरण, स्मरण नमस्कार कर, नमस्कार. तर चला मग पूजा करून घेतो आणि बोलतो तुमच्याशी मग. रामकृष्ण हरी.
तर सगळ्यात आधी इथे फुलं वाहून झाल्यानंतर मी आई रखमाईला हळदी कुंकू वाहून घेतलं, मग विठुरायाला, नंतर मीही हळदी कुंकू लावून घेतलं. त्याच्यानंतर अगरबत्ती ओवाळून मी मग आरती म्हणायला सुरुवात केली.
माळ मुक्ता फळांची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. शंभो केला.
इथे मी विठुरायाला सकाळी जेव्हा खिचडी बनवली होती तेव्हाच मी वाटीत विठुरायासाठी नैवेद्य म्हणून आधीच काढून ठेवली होती आणि सोबत दूधही ठेवलं होतं. इथे मी नैवेद्य दाखवून घेत आहे.
मंडळी, नुकतीच आता पूजा करून झालेली आहे आणि देवबापाकडे सगळ्यांसाठी खूप छान आशीर्वाद मागितलेले आहेत. तर आता करायचं आहे फराळ आणि फराळाला मी सकाळीच मिस्टरांना खिचडी बनवली होती. तर खिचडी आहे, दूध आहे, तर तेच घेणार. तर चला मग मी फराळ करून मग नंतर तुमच्याशी बोलते. उपवासामध्ये साबुदाण्याची खिचडी बनवली आहे, चहा आहे, इकडे स्मरण पण खातोय खिचडी, तुम्ही बघू शकता. Ashadi ekadashi निमित्त मी तुमच्यासमोर विठुरायाचं एक गाणं सादर करणार आहे. काही चुकल्यास माफ करा, फक्त एक भक्ताचं प्रेम आहे हे. तर तर चला मग सुरुवात करूयात. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. हो विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा अभंगाला थोर चाळ टिपळ्यांची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची. लेकरांची सेवा केली तू आई, लेकरांची देवा केली तू आई, कस पांग फेडू तुझ हो तराई विठ्ठला. माय बापा अभंगाला दोर चाळ टिपळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. धन्यवाद. रामकृष्ण हरी मंडळी.
Hours later.
आता बनवते आहे चहा सोबत साबुदाणा वडा. तर या साबुदाणा वडा खायला हे बघा तयारी चालू आहे. तेल तापायला ठेवले तिकडे आणि असे बनवायला चालू आहेत इकडे साबुदाणा. म्हणजे तेल लावून घेतलंय हाताला आणि असे भरून हे करून घेते. थोडंसं एक दोन हे टाकून बघितले, आता हे सोडते मी. तेल खूप चांगलं तापलंय.
तर Ekadashi असल्यामुळे आम्ही वाढदिवसाचं सेलिब्रेशन नाही केलं, तर Ashadhi ekadashi हेच आमचं खूप मोठं सेलिब्रेशन होतं. तर चला मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. प्लीज चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि या मराठी मुलीला नक्की मोठं करा. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.